परंतु आताच्या घडीला जे सरकार आहे पूर्णपणे असंवेदनशील आहे. मग लोकांमध्ये काय भावना तीव्र आहे, त्यामुळं लोक काय गिरीश महाजन आहे की अन्य कोणी काही बघणार नाही. यांची सवय आहे मृताच्या टाळीवरचं लोणं खाणं, ही सवय आहे. मला वाटतं ती सवय त्यांनी चालू ठेवलेली एवढंच म्हणता येईल. गद्दारीचं रिवॉर्ड आहे ते, त्याच्यामुळे त्याच्यावरती काही बोलणार नाही. त्यात कित्येक ठिकाणी नादुरुस्त बोटी आहेत, कित्येक गावाला पावसाने वेढलेले, 5-5 6-6 दिवस झाले गावाचा वीज पुरवठा पूर्णपणे बंद आहे. हे पाणी हटल्याशिवाय वीज पुरवठासुद्धा सुरळीत होऊ शकत नाही आणि म्हणून शेतपिकाचं तर प्रचंड नुकसान झालेलं आहे. जनतेला कोणी वाली नाही अशा प्रकारची स्थिती आहे. सरकारकडून जनतेच्या अपेक्षा असतात, परंतु आताच्या घडीला जे सरकार आहे पूर्णपणे असंवेदनशील आहे, ते शेतकऱ्यांच्या भावना न जाणणारं आहे. आणि म्हणून शेतकरी मला असं वाटतं आताच्या घडीला अतिशय चिडलेल्या अवस्थेत आहे. हां, मला अशी माहिती मिळाली धाराशिवमध्ये गिरीश महाजनांचं काही जणांशी काही उलटसुलट बोलणं झालं. मग लोकांमध्ये काही भावना तीव्र आहे, त्यामुळं लोक काही गिरीश महाजन आहे की अन्य कोणी काही बघणार नाही. जनतेला आत्ताच्या घडीला सोल्युशन पाहिजे आणि ते सोल्युशन देणं जबाबदारी सरकारची आहे, परंतु सरकार त्याच्यात सपशेल फेल ठरलेलं आहे. मला थोडं हे अतिशय दुर्दैवी आहे की आत्ताच्या घडीला स्थिती काय आणि आपण करतो काय. यांची सवय आहे मृताच्या टाळीवरचं लोणं खाणं, ही सवय आहे. मला वाटतं ती सवय त्यांनी चालू ठेवलेली एवढंच म्हणता येईल. पॅकेज तर सरकार काय देणार, सरकारने तातडीची मदत द्यावी. पॅकेजनी काही होत नाही. आजच्या आधीचे पॅकेज उद्या आम्ही डिक्लेअर करू की ज्याच्यात नुसतं डिक्लेरेशन झालेलं काही नाही. उद्या मान्य उद्धवजींचा पूर्ण 5 जिल्ह्यामध्ये दौरा आहे. निश्चित जनतेला एक दिलासा देण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि ज्यावेळेस उद्धवजींचा दौरा होईल त्यावेळेस सरकारला निश्चित या जनतेला पूर्णपणे तातडीची मदत द्यायला आम्ही सरकारला भाग पाडू. मला वाटतं जनतेने सुरुवात केलेली आहे, बरं झालं वरपासून सुरुवात झाली ती खालपर्यंत होईल अशी एक जनतेमध्ये तीव्रता आहे. ओमप्रकाश ओमराजे निंबाळकर यांनी परवाच्या दिवशी एका गावामध्ये ज्या पद्धतीने मदत कार्य केलं, मला वाटतं हे उल्लेखनीय आहे, अभिनंदनीय आहे. कारण अशा पद्धतीने एक खासदार सर्वसामान्य जनतेच्या मदतीसाठी प्रत्यक्षात पाण्यात उतरतो. मला वाटतं खऱ्या अर्थानं जनतेची प्रती जी जबाबदारी आहे, कुटुंबातला एक सदस्य म्हणून जी भूमिका ते वठवतात, मला वाटतं शिवसेनेला अशा खासदाराचा सार्थ अभिमान आहे. मी तेच सांगितलं ना, असा खासदार शिवसेनेचा याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. गद्दारीचं रिवॉर्ड आहे ते, त्याच्यामुळे त्याच्यावरती काही बोलणार नाही.